आज वहिनीने रानात जाऊन असे ओले काजू आणले आहेत आपल्यासाठी आणि ती काजू साफ करते. तर ओले काजू कसे साफ करते ते आपण बघू शकतो आणि ती एक्सपर्ट आहे हे सगळ्यामध्ये. गावची लोक, गावच्या लोकांना तर माहितीच असतं काजू कसे, ओले काजू कसे आपण गरा गर म्हणजे कसा बाहेर काढायचा असतो तो, ते आपल्याला ती दाखवते कसं काय करायचं ते. आता ह्याच ओल्या काजूंची आपल्याकडे आरोही भाजी बनवणार आहे. आजचा तोच आपला बेत आहे आणि आपली तीच रेसिपी आहे आज. तर बघूया आपण पुढे काय काय प्रोसेस असणार आहे. आणि चीक पण भरपूर आहे, ते सांभाळून एकदम काढावं लागतात ते काजू. तर चला मग बघूया. साहित्य बघूया जे काजूच्या भाजीसाठी लागणार आहे. तर आरोही आपल्याला सांगेल काय काय लागणार आहे त्यामध्ये साहित्य.
बघा, एक कांदा घेतलाय, पाच लसूणच्या पाकळ्या घेतल्या, खोबरं घेतलंय, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे वाटण करते, मग आपण भेटूया. तर काजूची भाजी दाखवते तुम्हाला. तेल तो गरम व्हायला ठेवले, इकडे डाळ पण ठेवले.
हा,
थांबा, तर मी लसूण टाकते फोडणीला. त्यानंतर कढीपत्ता, दोन चमचे मसाला टाकते, घरगुती लाल मसाला आहे. आणि हे वाटण केलं ना मगाशी ते. इकडे लाईटीचा जरा गावाला प्रॉब्लेम आहे, पॉवर ऑफ ऑफ होते. आणला होता लालबागवरून वाटून आणलेला. हा गरम मसाला टाकायचा एक चमचा. मी लालबागवरून आणला होता वाटून, मुंबईवरूनच आणलेला. थोडासा अर्धा चमच मटण मसाला टाकला, अर्धा चमच हळद, कारण ह्या हळदीला गावचा कलर नाही आहे. तेल सुटेपर्यंत चांगला मसाला आधी परतून घ्यायचा भाजून, त्याच्याशिवाय अजून काजू किंवा बटाटा त्याच्यात टाकायचा नाही. झाकण मारून थोडा वेळ ठेवून देऊया आपण.
हे चालेल का?
हां चालेल,
बघ यातलं कुठलं पाहिजे.
बघू याच्यावर कोणतं लागतं मला ते येईल. नाही मोठं मोठं आहे, छोटं पाहिजे.
हे दे मग ते दुसरं. त्याच्यात दुसरं नाही आहे छोटं. हे एवढीच ताट.
छोटं नाही छोटं
हा
छोटं नाही
हा चालेल वाटतं बघ.
ठेवलं हा बघू तो होत असेल ठीक नसेल.
हा मला
ते जर तेल सुटायला ठेवलंय.
हम्म. तुम्हाला आवडलं तर नक्की ट्राय करा. तुम्ही रेसिपी सॉरी आपला मसाला तर माहिती पडला असेल. आता काजू आपले रेडी होतात अजून, म्हणजे ते सोलतायत ते तुम्हाला मी दाखवलं ऑलरेडी कसे सोलले जातात ते ओले काजू.
आमच्या टुटू बाबांनी आता चौथा बांधलेला आहे म्हणून मला घ्यायला लागलं.
<laughs> आणि ॲक्च्युली मेन हा ओटा आणल्यामुळे थोडं काम इझी झालं आमचं.
ते चूल होती.
पहिले इकडे आमची चूल होती बाई या बाजूला, इकडे चूल होती, पण आता ती चूल नाही. ते आता इकडे सगळीकडे आता पूर्ण गावामध्ये आता पूर्ण सिलेंडर आलेले आहेत आता.
आता मी परत चहा ठेवते, कारण आमच्याकडे चाय म्हणजे चार पाच टोपं होतात.
हो, चाय तर कन्फर्म पाहिजे आम्हाला. चायशिवाय जमतच नाही आणि कोरी चहा म्हणजे तर मजाच असते.
बघूची खिमटी लावायची. होय गरम होऊन द्या. तुझी खिमटी पण मला काम आहे. पेटून द्यायला पाहिजे मला. म्हणून मिक्सरला लावतात.
हा उघडत नाही.
उघडे ना
हा, हे बघ.
बायचा तयार झालाय.
ही माझ्या बघूची खिमटी, ते नाही खिमटी.
खिमटी.
जरा मंदिरमध्ये जायचं म्हणून आज लवकर जायचंय.
जाऊया आपण उद्या जायचं की?
कुठे जायचंय आज?
हा इथे बाजूला जायचं आता.
तर बारकीला झोपवायचं पण आहे. ह्यात काजू आणि बटाटा आहे. आता बघू आपण वाटणाला तेल सुटलंय का.
अरे आमच्या झाडाचे काजू आहेत ते किती वर्षांनी.
<laughs> हो, मोठमोठी लोक काजू विकत घेऊन खातात, आम्ही श्रीमंत लोक कोकणातली
आणि हा मॅडम भरपूर वर्षांनी भेटले. कोकणातले माणसं श्रीमंतच असतात कारण ते काजूची भाजी खातात म्हणून.
kajuchi bhaji खातात म्हणून श्रीमंत लोक आपण.
मग
हो.
मोठमोठी लोक काजू. छान तेल सुटलंय.
ही काय आहे? ही म्हणते कुठे ही कोवली आहे ती आहे बघ, एकदम जून नाही आहे ते बघ.
हा नाही,
मग काय करील ही? ही बघ कुठे कुठे ह्या कोवल्या आहे ते आणला ना आता तो आता नाही तुम्ही आली हो घरी.
नाही बरं जाऊ दे त्या निमित्ताने, त्या निमित्ताने खायला पाहिजे म्हणून जाऊ ना.
हा कोवले हा कोवले आहे ते एकदम हे नाही ते नाहीच लागलेले ते आता लागले लागत आले असतील ते आणला ते.
हम्म. हो no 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 no.
मग
हा खातो.
बोला
नाही नाही,
भाजून खा भाजून.
वाव, हे बघ kajuchi bhaji.
शिजायला ठेवते.
बाबांनी हल्ली
ऐ ऐ ऐ लागलाय आवाज आला ना मला.
त्याचे फोटो काढायचे आहे.
या बघ
आता बघूया आपण थोड्या वेळाने. भाजी शिजायला ठेवले, बघूया आता आपण आपली भाजी झाली का.
फायनली आपली भाजी झालेली आहे ना, कलर पण मस्त आला बघ.
मस्त मस्त बघा ना कशी
बाजूला आपली डाळ होते आहे आणि आपण पहिला टेस्ट आपण बाब्यालाच करणार आहे ना, तरी आपण नंतर पंक्तीने बसणार आहोत, कारण अभिजित आपला बायला घेऊन बसणार आहे म्हणून आम्ही त्याला पहिला वाढून घेतोय. तर फायनली आम्ही जेवायला बसलोय. आपली काजूची बाजू बघू शकतो आपण, अं, काजूची भाजी आहे, भाकरी आहे.
ये काय कांद्याचे
तर आपण टेस्ट करूया कशी झाली ती. खूपच छान झालेली आहे.
बाबांना पाहिजे,
रेसिपी आवडली असेल तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. तो बाय बाय.
कडक आहे.
बाबांना कांदी लागते.